एकच पक्ष, सतेज पक्ष. सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रवीण रेखा दत्तात्रय पाटील यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन. शुभेच्छुक मराठा सेवा संघ परिवार कोल्हापूर, राजगड चौक मित्रपरिवार, जीवबा नाना जाधव पार्क कोल्हापूर भागातील तरुण मंडळे, महिला बंधू भगिनी, समस्त माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब प्रेमी, माननीय श्री ऋतुराज पाटील दादा प्रेमी परिवार कोल्हापूर, शेळेवाडी ग्रामपंचायत शेळेवाडी, सर्व गोकुळ दूध संस्था शेळेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, गोकुळ दूध संस्था परिवार चंदगड, तालुका चंदगड. कुष्ठरोग हा शून्यावर आणायचा आहे, त्यासाठी बाधितांनी प्रशासनास सहकार्य करावे. तसेच आरोग्य विभागाने माझं कोल्हापूर कुष्ठरोग मुक्त कोल्हापूर या मोहिमेअंतर्गत कार्यरत राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीत आरोग्य विभागातर्फे कुष्ठरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात आज आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी म्हणाले, जिल्ह्यात या कालावधीत सर्वेक्षणातून एकही घर सुटता कामा नये. तसेच संशयित रुग्णांनी अजिबात घाबरू नये. या मोहिमेच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व तालुक्यात प्रशिक्षण आवश्यक असून या प्रशिक्षणासाठी सर्वांची शंभर टक्के उपस्थिती आवश्यक आहे. या कामी जिल्ह्यात दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी टीम सर्वेक्षणासाठी कार्यरत राहणार आहे. हे सर्वेक्षण दोन सदस्यांच्या टीमने करायचे आहे. संबंधित टीमचे आयडेंटिफिकेशन आरोग्य विभागाने करावे, अशी सूचनाही त्यांनी केली. प्रारंभी कुष्ठरोग आरोग्य सेवेच्या सहाय्यक संचालक डॉक्टर हेमलता पालेकर यांनी जिल्ह्यातील कुष्ठरोग रुग्णांचा आढावा सादर केला. या आढावा बैठकीसाठी माता बाल संगोपन अधिकारी doctor Farooq Desai, D N T वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शोभा भोई, पर्यवेक्षीय नागरी कुष्ठरोग पथकाचे वैद्यकीय अधिकारी doctor Vaibhav Shinde, C P R रुग्णालयाच्या बाह्य संपर्क अधिकारी डॉक्टर रेश्मा पाटील यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.